हा बैलाने आज रोजी खूप मोठं नाव केलं. तर
तर नक्की काय वाटतंय सांगा.
आज काही बोलायला शब्द
बघा, मालकाचं अश्रू अनावर झालं. खऱ्या अर्थानं बघू शकताय तुम्ही की खरं प्रेम असतंय बैलावरती. बघा तुम्ही बघू शकताय पाठीमागं डोळ्यातनं पाणी आलं आणि बोलले नाहीत दादा, पलीकडे गेले.
नाही. आता काय.
खऱ्या अर्थानं आमचंही सौभाग्य म्हटलं पाहिजे की आज मुंबई मंत्रालयाच्या या आवारामध्ये आपल्या बैलगाडी मालकांसाठी या पाठीमागं तुम्ही बघू शकताय फॉर्च्युनर थार, दोन नव्या करकरीत फॉर्च्युनर असेल थार असेल उभ्या राहिलेल्या आहेत. ज्या लखन बैलांना अखंड महाराष्ट्रभर नाव गाजवलं असे लखन बैलाचे मालक आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, काय आजचा आनंद अं, की आज मंत्रालयात उभं राहून आपण या फॉर्च्युनरचा चावी घेणार आहे किंवा घरी घेऊन जाणार आहे?
नाही, शंभर टक्के आनंद आहे, कारण डबल हिंदकेसरी चंद्रदादा यांनी जे शर्यत ठेवली होती, एक भारतातली सगळ्यात मोठी शर्यत होती आणि त्या शर्यतीमध्ये आमचा डबल हिंदकेसरी लखन आणि त्याचबरोबर आमच्या हिंगोलीचा करण कराळे यांचा सर्जा या दोन्ही जोडीने पळून एक नंबर केला आणि ते एक नंबरची जे काही बक्षीस आहे ते बक्षीस घेण्यासाठी तर मंत्रालय वाय बी सेंटरला मला यायचा योग आला, त्याबद्दल तर आनंद शंभर टक्के होऊ लागला.
अं, नक्कीच तुमचं तर अभिनंदन, परंतु हे आम्हाला आनंद वाटला तुमच्या भागात लेहंगा शर्ट असेल, पायजमा असेल, टोपी असेल. बाबा काय आज मंत्रालयात तुम्ही आलाय, काय आनंद आहे की एक तुमच्या गावचा बैल, तुमच्या अं, मित्राचा बैल आज फॉर्च्युनर घेऊन जाणार आहे तुम्ही?
भरपूर आनंद झाला, असं ऊर दाटून आलंय.
हा हा, आणि तुमचा पेहराव बघितल्यानंतर इथं खरोखर आम्हालाही आनंद वाटला की अशी माणसं अजून आहेत.
हा हा हा.
इकडे पण आहेत, बघू शकताय. नमस्ते, नाव सांगा प्रथम आपलं.
माझं नाव देवीदास गडगुळ पाटील.
हा
अ, मी करोडी गावचा रहिवासी आणि ज्यांनी आता लखन या बैलाचे मालक आहे ते माझे भाचेचे आणि माझ्या भाच्याच्या बैलांनी अ, नंबर एकचं फॉर्च्युनर जी जी बक्षीस जिंकलं त्याबद्दल अ, करोडी गावला, आमच्या संभाजीनगर जिल्ह्याला तसंच आमच्या मराठवाड्याला फार मोठा आनंद झालेला आहे.
हा बर हा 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 हा
कारण एवढं मोठं बक्षीस आणि त्या निमित्तानं चंद्रहारांनी जे अ, बक्षीस इथं म- मंत्रालयात ठेवलं त्याच्यामुळं आम्हाला मंत्रालयात येता आलं.
तुम्ही याच्या आधी आला होता का?
<laughs> कधी आलोच नाही <laughs> त्या निमित्ताने, त्यामुळे आम्हाला मंत्रालयात येता आलं.
ठीक आहे आपला.
हो, अजून एवढा मोठा आनंद अजून काय पाहिजे आम्हाला? एका आमच्या नंदीने आम्हाला एवढं सगळं घडून आणलं.
नक्कीच मित्रांनो, लेहंगा शर्ट, पायजमा, टोपी, गांधी टोपी किंवा आपली संस्कृती धारण करणारी टोपी, आज खरोखर आनंद वाटला की अशी लोक या मंत्रालयात आली. आणि बघू शकताय पाठीमागं गाड्या बघू शकताय तुम्ही. आणि हा संपूर्ण साराजम छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जाणार आहे. आणि कुठली आपला कलर कुठला घेतला किंवा काय?
हे ब्लॅक कलरची गाडी फॉर्च्युनर.
हा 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 हा
आमचे बंधू मनोहर सेठ असेल, माझा पुतण्या कोणाला सगळ्यांना सगळ्यांना कलर आवडतो ब्लॅक कलरचे, म्हणून ती ब्लॅक कलरची गाडी.
हा ठीक आहे. काय बैलाविषयी काय सांगचाल की आज बघा तुम्ही पण अं, थोडा तुमचा परिचय द्या आम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून.
मी सर्जेराव पाटील चव्हाण, मी छत्रपती संभाजीनगर पंचायत समितीला माझी उपसभापती होतो, संभाजीनगरच्या मार्केट कमिटीला डायरेक्टर पण होतो.
हा.
परंतु माझं त्या क्षेत्रामध्ये जितकं नाव आणि मी म्हणजे सगळ्यापर्यंत पोहोचलो नाही तितकं नाव आमचा बैल खरं तर पाहिलं तर माझा बंधू मनोहर शेठ चव्हाण यांनी तो विकत घेतला आणि मागील चार वर्षापासून मनोहर शेठला ह्या बैलगाडा शर्यतीचं चार ते पाच वर्ष झाले, तेव्हापासून जो नाद आहे आमच्याकडे ओम पिंट्या बैल, ओम, नंतर आता लखन, मग छोटा लखन, अशी आता ही परंपरा चालू आहे. परंतु लखनने जे पळून चौफेर संपूर्ण महाराष्ट्रभर जे नाव केलं होतं आणि त्यातल्या त्यात आता पुन्हा जे चंद्रहारदांची स्पर्धा ठेवली ही भारतातली सगळ्यात मोठी स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेत सुद्धा लखन एक नंबर केला. त्याच्यामुळं लखनमुळं आम्हाला निमंत्रणाला त्याच्या अगोदर आलो होतो, परंतु आज ते बक्षीस घेण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाच्या हस्ते, चंद्रहारदादाच्या हस्ते ते घेण्यासाठी आम्हाला याचा योग मिळाला. आणि त्याचबरोबर एबीपी माझा कट्टावरती जी आमची मुलाखत झाली सगळ्या आमच्या चार पाच बैलगाड्या जे होत्या आमचे बैल त्यांची आणि चंद्रहारदादाची, तर ते केवळ ना केवळ मला म्हणजे खरं पाहिलं तर लखनमुळं आणि मनोहर शेठ आमचे असतील किंवा चंद्रहारदादा असतील यांच्यामुळे तिथे जायला भेटलं आणि तिथे मुलाखत द्यायला भेटली. म्हणून लखनचे मानाव तेवढे आभार कमी आहे, कारण तो आमच्यासाठी, माझ्यासाठी तरी व्यक्तिगत त्यांनी इतकं मोठं पूर्ण महाराष्ट्रभर भारतभर नाव केलं, त्याबद्दल लखनचे खूप उपकार आहे.
बघा मित्रांनो, त्यांनी सांगितली स्वतः सभापती, माजी सभापती, डायरेक्टर आहेत, परंतु त्यांचं जेवढं नामशेष त्या गोष्टीतून झालं नाही. आज या बैलामुळे अखंड महाराष्ट्रभर भारतभर तुम्हाला ओळखू लागलं. असा हा महादेवाचा नंदीचा आशीर्वाद. आणि हा अनेक जण म्हणतात मी ब्लॅक फॉर्च्युनर घेतली, परंतु यांच्या नंदीनं शर्यतीत पळून ही फॉर्च्युनर घेतली आणि खरोखर अं, हा जगाच्या म्हणजे जगात झालेला इतिहासच म्हणावा लागेल.
आता त्यातला खरं पाहिलं की म्हणजे किस्सा आहे, आता माझ्याकडे पण आता सध्या व्हाईट फॉर्च्युनर आहे.
हा हा
आता ती बरीचशी एक आठ आठ नऊ वर्षाची जुनी आहे.
हा
माझं आमचे पंचायत समिती मेंबर विजू होते, नेहमीच म्हणायचे गाडी नवी घ्या, गाडी नवी घ्या, मी काही ऐकत नव्हतो.
हा.
परंतु खरं पाहिलं तर लखनलाच त्याची काळजी वाटली आणि लखननीच एक नवी गाडी घरी आणली.
काळजी वाटली. चला, स्टेटस मालकाला स्टेटस निर्माण करून द्यावा नक्कीच तुम्हाला.
आणि म्हणून ती गाडी आता त्याच्यावर सगळे लखनचे पोस्टर राहतील आणि आमचे माझे बंधू मनोहर शेठ, त्यांचे मित्र, त्यांचा जो ग्रुप आहे कैलास भाऊ हिवाळे, हे सगळे मंडळी आता त्या गाडीमध्ये सगळी शर्यत पाहायला जातील नेहमी, म्हणून मनोहर शेठ ती गाडी वापरेल आणि लखनसोबत नेहमी ती फिरेल.
हा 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 हम्म. हा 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 हा. आणि नक्कीच. आणि सर्जाचे मालक वगैरे आलेत का नाही? दिसले नाही ते.
हो आलेले आहे, ते पण आलेले आहे.
हा
आता काय झालं, इथं आज आता भरपूर गर्दी आहे.
हा.
आता थोड्या वेळातच आता बक्षीस वितरणाचा समारंभ पार पडणार आहे उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि सगळे मंडळी इथं आले. करण कराळे जे सर्जेचे मालक ते पण आले आणि सर्जाचं आणि लखनचं मन भरून कौतुक आणि त्या स्पर्धेमध्ये जेवढे जेवढे नंदीन सगळ्यांनी भाग घेतला त्यांचे खऱ्या अर्थानं कौतुक.
अं, नक्कीच अं, बघा आलेले सर्वच अं, लोकांची आपल्याला मुलाखत घ्यायची आहेत. काही लोकांना जेवण चालू आहे, पलीकडे जेवणासाठी वगैरे गेलेले आहेत. आणि हा कार्यक्रम तुम्ही असाच पुढे बघा, आपण अं, व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. परत एकदा आलेल्या सर्व मंडळींच्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि बाकी जे बैलगाडी मालक आता नाहीत, तिकडे पाठीमागं अनेक अं, महाराष्ट्रातून आलेले बैलगाडी मालक आहेत, या सर्वांचाही मी धन्यवाद देतो आणि थांबतो. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण एक नंबरची मुलाखत घेतली, दोन नंबरच्या गाडीचे मानकरी झालेले आहेत आपले अं, रुद्रा आणि रुद्रा बैलाचे मालक या ठिकाणी आलेले आहेत आणि जबरदस्त गाडी पळाली. दोन नंबरचे मानकरी, व्हाईट कलरची अं, थार आहे. दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, प्रथम आपलं नाव सांगा आणि काय अं, आनंद आहे की आज मंत्रालयातून फॉर्च्युनर किंवा थार गाडी तुम्ही घरी घेऊन चाललाय.
माझं नाव ओंकार पोळेकर, मी राहणार राजगड वेल्हा, पुणे.
हा, हा,
आता आनंद असा आहे की आपला अपेक्षा पण नव्हती, आपली अपेक्षा फक्त गुलालाची होती, पण आपल्या बैलाने आपल्याला आज मंत्रालयापर्यंत जाण्याची एवढी वेळ आणली.
हा, हा.
पहिल्यांदा त्याचं मनापासून आभार, आमच्या बैलाचं रुद्राचं आणि पळस खेळवाल्या रुद्राचं, दोघांचं बी मनापासून आभार.
दोन्ही रुद्राच होते का?
हा, दोन्ही पण रुद्राच होते.
पळसखेडचं काय नाव मालकांचं तुमचं?
अनुप सावंत, पळसखेड.
अनुप सावंत यांचा रुद्रा. तो काय अं, म्हणजे दाताला काय?
तो दोन दाते, आपला साई दाते.
हा, आणि आपला बघा दोन्ही रुद्रात आणि खऱ्या अर्थानं दोन्ही बैलांची मुलाखत घ्यायची. खऱ्या अर्थानं बा- मालकांचा आपण घरी जाऊन तर मुलाखत घेऊच, परंतु आजचा हा आनंद काय आहे? आता थोड्या वेळात उपमुख्यमंत्री.
आता आनंद हा सांगता येणार नाही, कारण की एवढ्या पहिल्यांदाच आपण मुंबईमध्ये मंत्रालयासमोर आपल्याला बक्षीस वाटप भेटणार आहे आणि त्यात ही थार गाडी मिळणार आहे.
हा.
आता आनंद असा सांगता यायचा नाही, अतिशय असा गगनात मावत नाही आनंद. बैलाने आपल्या आज इथपर्यंत आपल्याला नेऊन ठेवलंय. आज काय ब- शब्द नाहीत बैलासाठी आपल्याला, आणि आनंद व्यक्त करता येत नाही.
बरोबर, नक्कीच.
हो.
दादा काय आज अं, घरी घेऊन जाणार आहे का वाईट
जायचं घरी घेऊन आता काय बघू.
हा हा. काय व्यवसाय वगैरे काय आता?
व्यवसाय काय नाही आपलं, शेतीच फक्त, शेतीच फक्त आणि बैलच.
शेती. बघा सर्वसामान्य घरात अं, शेती आणि बैल त्यांनी सांगितले आज सर्वसामान्य आपल्या घरात अं, ही थार येणार आहे. काय म्हणजे तुम्हाला आनंद आहे?
नाही, आनंद काय आता गगनातच मावत नाही तर काय.
हा,
बैलांनी तेवढं करून ठेवलं आपलं, म्हणजे लय कमी दिवसात बैलांनी मोठं नाव केलं.
कमी दिवसात मोठं किती फायनल राहिलाय बैल आतापर्यंत?
कमी दिवसात मोठं नाव केलं. बैल पेडगाव बसले एक तेवीस फायनल झाले बैलाचे सलग.
तेवीस फायनल झालेला.
दोन मैदान मार खाला बैलाचे तेवीस फायनल सलग झाले.
अं, बघा मित्रांनो, नक्कीच आलेल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपण घरी जाऊन मस्तपैकी बैलाची संपूर्ण मुलाखत घेऊ, कारण तेवीस फायनल झाल्यात आणि एवढ्या मोठ्या मैदानात दोन नंबरचा मानकरी झालाय रुद्रा. रुद्राची गाडी पळाली आणि त्यांच्यासाठी थार बक्षीस मालकांसाठी घेऊन दिलं या बैलांना. अं, बोलणार आहे? हा दादा बोलतायत, काय आनंद आहे? असू दे, धरून बोला. हा? बुलढाणा.
माझं नाव निरंजन चव्हाण, राहणार आडगाव राजा, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा.
हा. हा.
आज आज अतिशय खूप आनंद होतो. बैल आज फायनलला राहिला आमचा आणि मंत्रालयात यायची संधी भेटली, तर निश्चितच खूप आनंद आहे.
हा. म्हणजे आ- ह्याच्या आधी कधी आला नाही मंत्रालयात?
नाही, याच्या याच्या पहिले नाही आलो.
पहिल्यांदा आज एवढं करून दाखवलं,
हा, बैलाने आज रोजी खूप मोठं नाव केलं. तर
तर नक्की काय वाटतंय सांगा.
आज काही बोलायला शब्द.
बघा, मालकाचं अश्रू अनावर झालं. खऱ्या अर्थानं बघू शकताय तुम्ही की अं, खरं प्रेम असतंय बैलावरती. बघा तुम्ही बघू शकताय पाठीमागं डोळ्यातनं पाणी आलं आणि बोलले नाहीत दादा, पलीकडे गेले.
नाही, आता काय आहे, ते चे- निरंजन चव्हाण बैलाचे मालक, बैल आपल्याकडे असतो राजगड वेल्ल्यामध्ये, पप्पू दादांकडे बैल असतो.
हं. हा. हा. हा हा हा.
आणि आता अश्रू अनावर होणारच, कारण की त्या अपेक्षापेक्षा जास्त आपल्याला एवढ्या थार गाडीची कधी अपेक्षा नव्हती, आपल्याला गुलालाची होती आणि ते बैलाने आपल्याला मिळवून दिले. ते आनंद आता पहिल्यांदाच आम्हाला मंत्रालयात येण्याची संधी मिळाली. त्यामुळे आता काय शब्द अपुरे आहेत बैलासाठी की इतक्या कमी वयात बैलांनी म्हणजे नाही का आमचं तर दोन हजार पंचवीस मध्ये एक बी मैदान बैलांनी जाऊन नाही दिले.
नक्कीच बघा तुम्ही, मालक पाठीमागे गेला डोळं पुसत. हे प्रेम आणि त्यांना बैल सांभाळला कसा आणि बैलानं चीज केलं आणि अं, ह्याच्या पुढे बोलायला शब्द नाहीत. जिथं डोळ्यात अश्रू येतात तिथं बोलायला शब्द नसतात. बघा सगळ्यांच्या, तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. माणसं गड्यासारखं गडी दिसणारी, परंतु डोळ्यात पाणी आलं आज.
हो.
काय
काय नाही, आज आमच्या इकडचं बी <clears throat> Velha तालुका तसा एकदम मागास आहे, पण मंत्रालयापर्यंत या व- रुद्राने आम्हाला पोहोचवलं इथपर्यंत, याचा खूप मोठा आनंद आहे आम्हाला.
हा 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 नक्कीच बघा, आनंद डोळ्यातून व्यक्त होतोय आणि खरोखर तुमच्या सर्वांना सलाम. तुमची बैल अजून इथून पुढे नंबर पुसेगाव सारखं येणार हिंद केसरी मैदानाची मानकरी हो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो या मंत्रालयात आणि थांबतो. धन्यवाद.